आयो बाय वारली ना, हो का एक कंगवा, पावडरचा डबा, मेहंदीचा कोन, नखपालीस, चुडं, बांगड्या, हळदी कुंकाचा करंड, जुडवी आणि ही वटी सामान, ही डोरली. आयो बाय वारली की असं द्यायचं असतं. म्हणून बायांना आयो मरण यावं, गड्याच्या आधी बायला यावं, म्हणजे आपल्या संग येत असतं हळदी कुंकाचं. कुंकाचा टिळा आपल्या संग येत असतो, म्हणून आयो बायांना मरण यावं. सगळं गडीच मारतात ग बाया, कुठंसुद्धा मरत नाही त्या. हे असं बायांना सात सवासणी घालून ही वर्षे श्राद्धाला सगळं हे द्यावं लागतं. हे आपल्या संग येतं कुंकाचा करंड, म्हणून आयो मरण यावं. जोडव्यासुद्धा असतंय बघा हे. म्हणून हे कुंकू आपल्या संग यावं म्हणून असं मरण यावं. ही वर्ष श्राद्धाला गेल्यावर सवासणीचं ही आयोचं लुटलेलं आहे बघा, ही आलंय मला.